नमस्कार मित्रांनो, मी परमेश्वर स्वागत करतो तुमचं आपल्या YouTube channel Marathi take सपोर्टवर. मित्रांनो, या चॅनलचा उद्देश नेमकं काय की तुम्हाला मराठीतून नवीन नवीन येणारे तंत्रज्ञान हे तुमच्या भाषेमध्ये कळायला पाहिजे. आपण सर्वजण मोबाईल वापरतो, बरोबर? पण किती जण आहे ज्यामध्ये तुमचं आयुष्य सोपं करण्यासाठी तुम्ही मोबाईल वापरता? 80 ते 90% लोक मोबाईल फक्त YouTube आणि इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअप या तीन गोष्टीसाठीच वापरतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की याच मोबाईलचा वापर करून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी घरबसल्या करू शकता. 21व्या शताब्दीमध्ये तंत्रज्ञान एवढे पुढं गेलेलं आहे की तुम्हाला अनेक गोष्टी ह्या घरी बसल्या तुमच्या स्मार्टफोनवरतीच करू शकता. त्यामुळे माझा असा एक विचार आहे की खेड्यापाड्यातील सर्वसाधारण लोकांना मराठीतून तंत्रज्ञान शिकवावं, त्यांना चांगल्या प्रकारे मोबाईल चालवता यावा, त्याचा चांगल्या प्रकारे वापर करता यावा, हा माझा एक उद्देश. त्यासाठी मी मराठी टेक सपोर्ट या नावाचं मराठी YouTube channel चालू केलेलं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला मोबाईल कसा वापरावा, तुमचं रोजचं जीवन त्यामध्ये कसं सुरक्षित करता येईल, तुमचा मोबाईलचा वापर चांगल्या प्रकारे कसा करता येईल, तुम्हाला चांगल्या टिप्स आणि कुठले ॲप्स इन्स्टॉल करायचे असतील तर ते कसे करायचे, कसे वापरायचे, त्यानंतर सरकारी योजना, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मराठीतून शिकण्यात मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला या गोष्टीमध्ये जर आवड असेल आणि जर ते मराठीतून तुम्हाला जर शिकायचं असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.